नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षेला बसलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि फायद्याचा आहे. तर व्हिडिओ काय आहे तो पाहूयात. राज्यस्तरीय शिष्यवृत्ती पूर्व परीक्षा 2025 फेब्रुवारी महिन्यात 9 तारखेला तुम्ही फायनल पेपर देणार आहात. त्या फायनल पेपरची तयारी झाली का नाही हे तपासण्यासाठी पक्का पाया प्रकाशन पुणे यांच्या मार्फत एक परीक्षा पूर्व एक तयारी म्हणून तुमची शिष्यवृत्तीची राज्य स्तरावर परीक्षा घेण्यात येणार आहे. ती परीक्षा कशी आहे, ते पेपर तुम्हाला कसे मिळणार आहेत याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. आणि जे विद्यार्थी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षेला बसले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण याचा सर्वांना ह्याचा फायदा होणार आहे. तर बघा, पक्का पाया प्रकाशन पुणे आयोजित राज्यस्तरीय शिष्यवृत्ती पूर्व परीक्षा इयत्ता 5वी, माध्यम फक्त मराठी, सेमी किंवा मराठीच्या माध्यमाच्या पोरांना परीक्षा देता येईल. आता परीक्षेचे स्वरूप काय आहे? परीक्षा ही शाळा, क्लास, वैयक्तिक स्तरावर आपण घ्यायची आहे. परीक्षा ही आपापल्या स्तरावर घ्यायची आहे. शाळा असेल तर शाळेमध्ये, क्लासेस असेल तर क्लासेसमध्ये, किंवा इतर अकॅडमी असेल तर अकॅडमीमध्ये ह्या परीक्षा तुम्ही घ्यायच्या वैयक्तिक किंवा घरात सुद्धा तुम्ही परीक्षा घेऊ शकताय. परीक्षा दिनांक किती तारखेला बघा, 19 जानेवारी 2025, वार रविवार. म्हणजे नवोदयची परीक्षा 18 जानेवारीला आहे आणि त्यानंतरचा लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी ही परीक्षा तुमच्या तुम्ही स्तरावरती परीक्षा घ्यायची आहे. तर त्याचबरोबर प्रकाशनाकडे फॉर्म भरून दिलेले विद्यार्थी, आता ज्या विद्यार्थ्यांनी प्रकाशनाकडे फॉर्म भरून दिलेले त्यांची ज्यांनी पुस्तकं घेतलेली, मार्गदर्शक पुस्तकं असतील, घटकनिहाय चाचण्या पुस्तकं असतील, असे सर्व काही त्यांची जी काय पुस्तकं मागवलेली आणि त्यावरती फॉर्म भरून ज्यांनी ज्यांनी विद्यार्थ्यांनी दिलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी शाळा असतील, क्लासेस असतील, यांना परीक्षेचे पेपर मिळतील, प्रत्येकाला मिळणार आहेत पेपरचे. कळलं? आता स्कॉलरशिप आता म्हणा सर फक्त त्यांनाच मिळणार आहेत असं काही नाही. खाली बघा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. स्कॉलरशिप पेपर 1 आणि 2च्या 16 पानी प्रश्नपत्रिका तुम्हाला, त्यासोबत 2 उत्तरपत्रिका रंगीत आणि 2 झेरॉक्स दरामध्ये. आता केवळ झेरॉक्स दरामध्ये तर ह्या सगळ्या परीक्षेमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? 16 पानी 2 पेपर, पेपर 1 पेपर 2 मिळणार आहे. भाषा गणित पेपर 1, इंग्रजी बुद्धिमत्ता पेपर 2, अशा पद्धतीने 2 प्रश्नपत्रिका, त्यांच्या 2 उत्तरपत्रिका रंगीत आणि ते पण झेरॉक्स दरामध्ये फक्त रुपये 30 मध्ये तुम्हाला पोहोच दिल्या जातील, रुपये 30 मध्ये. आता सवलतीसह दरपत्रक, जर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तुम्हाला जर मागवायचे असतील, पेपर मागवायचे असतील तर विद्यार्थी संख्या 10 विद्यार्थी जर असतील तर एकूण किंमत 30 रुपये प्रमाणे 300 रुपये झाली आणि एक पेपर सेट तुम्हाला फ्री मिळणार आहे, म्हणजे 10 वरती एक फ्री म्हणजे 11 सेट तुम्हाला मिळणार आहे जर 10 मागवले तर. त्याच पद्धतीनं 20 सेट मागवले 600 रुपये, 2 सेट त्यावर फ्री, 22 सेट मिळणार आहेत. 30 विद्यार्थी संख्येसाठी पेपर मागवला 900 रुपये भरावे लागणार, 3 सेट फ्री भेटणार आहेत, 33 सेट तुम्हाला टोटल मिळणार आहेत. 40 विद्यार्थ्यांसाठी मागवलं 1200 रुपये तुम्ही पेड करायचे आहेत, त्यावर तुम्हाला 40 वर 4 सेट फ्री म्हणजे 44 सेट मिळणार आहेत. पुन्हा 50 विद्यार्थ्यांना 1500 रुपये तुम्ही पेड केल्यानंतर तुम्हाला 5 सेट फ्री मिळणार आहेत, 55 विद्यार्थी पेपर देऊ शकतात. आणि 100 विद्यार्थ्यांना मागवलं तर 3000 रुपये तुम्हाला पेड करायचे आहेत, 6 सेट त्यावर तुम्हाला फ्री मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे कोणीही या प्रश्नपत्रिका मागवू शकतात. सर आम्हाला मागवायचं असेल तर एक प्रश्नपत्रिका मागवायची असेल तर कसं मागवता येईल? तुम्हाला एक मागवता येणार नाही, तुम्हाला कमीत कमी विद्यार्थी संख्या तुम्हाला 10 विद्यार्थी गोळा करावे लागतील किंवा एक सेट तुम्हाला खरेदी करावा लागणार आहे 300 रुपये प्रमाणे, तरच तुम्हाला ती प्रश्नपत्रिका एक 11 म्हणजे टोटल 11 तुम्हाला पेपर मिळतील. मग यासाठी तुम्ही शाळा, क्लासेस, अकॅडमी किंवा जवळपासचे असणारे इयत्ता 5वीचे विद्यार्थी तुम्ही एकत्र येऊन घरामध्ये सुद्धा तुम्ही परीक्षा घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी विद्यार्थी संख्या 10 असावी लागणार, त्यावर तुम्हाला एक पेपर फ्री भेटणार आहे. आता जर खरेदी करायची आहे, तुम्हाला मागणी करायची आहे तर यासाठी संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. चिन्मय एंटरप्राइजेस यांचा 9850180089 हा क्रमांक या ठिकाणी, या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. किंवा पक्का पाया प्रकाशन 7972269206 या क्रमांकावर डायरेक्ट प्रकाशनाला फोन करायचा आहे. किंवा अतुल भोगे सर जे आहेत प्रकाशक किंवा लेखक हे याचे 9423404510 या नंबरवर फोन, या 3 नंबरपैकी कुठेही तुम्ही फोन करून तुम्ही याची मागणी करू शकता. त्याचबरोबर पेपर ऑर्डरसाठी 2 सवलतीसह पेमेंट खालील स्कॅनर वर करावं, पेमेंट केलेला स्क्रीन फोटो किंवा स्क्रीनशॉट वरील क्रमांकावर, या तिन्ही क्रमांकावर तुम्ही काय करायचंय, पेमेंट झालेल्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काय शेअर करायचा आहे आणि तुमचा त्याचबरोबर पूर्ण पत्ता पिनकोड सह तुम्हाला त्या ठिकाणी पाठवावं लागणार. त्याच पत्त्यावर तुम्हाला काय केलं जाईल, ही सगळी असणारी पेपर सेट आहे ते पाठवले जातील. परीक्षेसाठी नोंदणी दिनांक 3 जानेवारी. महत्वाचा मुद्दा हा आहे की 3 जानेवारी पर्यंतच, आज 31 डिसेंबर आहे, उद्यापासून फक्त 3 दिवस आहेत, तर त्या 3 दिवसामध्ये तुम्हाला मागणी करायची आहे आणि जे 3 तारखेपर्यंत मागणी करणार आहेत त्याच विद्यार्थ्यांना हे पेपर सेट मिळणार आहेत. आणि यातून तुम्हाला फायदा काय होणार आहे, तर हा स्कॅनर, या स्कॅनरवर तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. जरी तुमच्याकडे इथं दिसत नसला स्कॅनर तर ह्या नंबरवर फोन करा आणि त्या ठिकाणी पेमेंट तुम्ही करू शकता. आता या पेपरचा फायदा असा फायदा असा की तुमची तयारी किती झालेली आहे, तुम्हाला परीक्षेत किती मार्क्स पडतायत, परीक्षेचे एक वातावरण, कारण फायनल जो पेपर असणार आहे त्याच पेपरच्या समांतर पेपर तुम्हाला सोडवायला मिळणार आहे. त्यामुळे अंदाज तुम्हाला घेता येईल. तिथून पुढं तुम्हाला एक जवळ 20 दिवस एक तुम्हाला परीक्षेला मिळतायत. म्हणजे तुम्ही 20 दिवसाच्या अगोदर तुम्ही एक पूर्व परीक्षा देताय आणि पूर्व परीक्षा दिल्यामुळे तुम्हाला तुमचा अभ्यासाचा अंदाज घेता येतोय, तुम्ही कुठपर्यंत जाताय, तुम्हाला किती मार्क्स पडतायत, तुम्हाला अजून किती मार्कांची आवश्यकता आहे, तुमच्या जिल्ह्याप्रमाणे तुम्हाला मेरिट किती हवा आहे, तुम्ही किती पाठीमागे आहे, तुम्ही किती पुढे आहे, परीक्षेला गेल्यानंतर तुम्हाला काय तुमच्याकडून चुका होतात, याच चुका तुम्हाला या ठिकाणी सुधारण्यासाठी ही परीक्षा तुम्हाला महत्वाची आहे. आता या परीक्षेचं जे उत्तरपत्रिका असणार आहे ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्या दिवशी तुम्हाला मिळून जाईल किंवा त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये त्याची उत्तरपत्रिका, पेपर सोडवायचा आहे, जी उत्तरपत्रिका भेटेल, पण सविस्तर स्पष्टीकरणासहित जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती या पेपरचं स्पष्टीकरण, सविस्तर स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्यांना हवा आहे, आवश्यक वाटतंय अशा 30 रुपये फक्त आहेत. झेरॉक्स काढायचा खर्च फक्त 50 रुपये तुम्हाला येतो. 30 रुपये मध्ये तुम्ही पेपर सोडू शकता, तुमची तुम्हाला अंदाज येतोय आणि सविस्तर स्पष्टीकरण आपल्या चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं जर अजून तुम्ही मागणी केली नसेल तर मागणी करून घ्या. काही अडचण असेल तर माझ्या या 7972684721 या क्रमांकावर संपर्क साधा. काय अडचणी असतील तर तुम्हाला त्यावरती मार्गदर्शन केलं जाईल. व्हिडिओ फायद्याचा, माहितीपर वाटला असेल तर आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना आणि आपल्या पै पाहुण्यातल्या असणाऱ्या आता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.